विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. बावीस जानेवारीला अयोध्या इथं प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. या निमित्तानं अंबानगरीतील सकल हिंदू समाजानं अंबानगरी ते अयोध्येपर्यंत पाचशे किलो कुंकू पाठवण्याचा मानस केला होता. यानुसार हे कुंकू अयोध्येत प्रभू श्रीराम यांच्या चरणी अर्पण करण्यासाठी कौंडण्यपूर येथील रुक्मिणी पीठाचे पीठाधीश्वर राजेश्वर माऊली सरकार यांच्यासोबत प्रतिकात्मक कलशात कुंकू घेऊन अयोध्येकडे रवाना झाले.
अंबानगरीतील सकल हिंदू समाजानं अंबानगरी ते अयोध्यापर्यंत पाचशे किलो कुंकू पाठवण्याचा मानस केला होता. यासाठी राजकमल चौक इथं कलशाचं विधिवत पूजन करून स्थापना करण्यात आली. यामध्ये अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत कलशामध्ये कुंकू जमा केलं. अंबानगरीची विशेष ओळख असलेले हे कुंकू अयोध्या इथं प्रभू श्रीराम यांच्या चरणी अर्पण करण्यासाठी कौंडण्यपुरातील रुक्मिणी पीठाचे पीठाधीश्वर राजराजेश्वर माऊली सरकार त्यांच्यासोबत कलशात घेऊन गेले. या उपक्रमासाठी विविध हिंदू संस्थांचे पदाधिकारी आणि सदस्यांनी परिश्रम घेतले.